बुवा यांनी अतिशय सुंदर गजर भजन रसिकांना चांगलं महत्व पटवून दिलं, त्याबद्दल मनापासून आभार मानतोय. बुवा काय माहिती आहे त्याचा कसा झाला माहिती आहे? रेशन मुठभर आणि पिशी हातभर अशी त्याची अवस्था झालेली आहे. गजर काय घेतल्यान, गजराच्या माध्यमातून काय सांगितल्यान, कोणाक काय कळलेलं नाही. माझ्या तर डोक्यावरतून गेला. गजराची बांधणी एक आणि ते तो विषय अलग. म्हणजे गजराच्या माध्यमातून काय सांगा होया ह्या त्याका काही एक पडलेला नाही. गजराच्या माध्यमातून गजराचो विषय काय कोणाक माहिती पडलो? काही एक नाही. गजराचो त्याचो त्याका संबंधच काय नाही. फक्त त्याका बोलक काय व्हाया म्हणून त्याका सांगतय. रेशनिंगवर जर गेलो ना, रेशनिंगवर गेलो त्याका असेच फसवतं. गहू मागाक गेलो तर कोण त्याका नाचणे देता, कोण काय त्याचं पडलेलं नाही त्याका. बुवा जय जय महाराष्ट्र माझा हे गीत ज्यावेळी आपण म्हणतो ना बुवा, त्यावेळी अंगावर काटो येऊ गयो. जय जय महाराष्ट्र माझा. सगळ्या गाण्यांका तोच आवाज लावून बुवा नाही चलत, त्यासाठी वेगवेगळ्या ढंगात गाणी म्हणायची लागतात. तो गेलो काय आता नंदू, तुका जमता ना? हा बस येणार ये बाबा खंयसून तो. हा महाराष्ट्र माझा. गरगार आवाज खार पुरा जवाहरनगर गाजो होया. आता कोणतरी म्हणतो लो ऐक झोपेसून उठलो, अरे वाटता जोईल बुवाचा भजन चालू झाला असा वाटता. उठान तो खाली येतो लो ऐका का. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या दत्तानाया भीमथडीच्या तटाला यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा. फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला आणि माझ्या समस्त हिंदू धर्माचा इतिहास माझ्या छत्रपती शिवाजीराजाने लिहिला, माझ्या छत्रपती शिवाजीराजाने लिहिला. भीती मुळी तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती शिवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गोंधळा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी हर हर. ए हा, उगाच नाही याची हाडाची काढा उगाच झाली ती, त्यासाठी पिळवटाचा लागता. उगाच नाही हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे शेकावळ्यासारखे झाले. हा, तुझा वजन कमी खेनी होता, तू माझी नजर लागता तुका, तुझी नजर लागा मी बारीक झालोय. हा, नजर लागता. आणि खयची ती फॉरेनर. हा, मी मगाशी सुरुवातीक भावपूर्ण श्रद्धांजली त्या शहीदांका व्हायला ती तुका ऐकाक नाही ती, म्हणजे सांगायचा म्हणून काहीतरी आपला बोलान मोकळं करतं. सुरुवातीक आभार प्रदर्शन केलंय तेव्हा मी म्हटलंय ना, तेव्हा खंय गेलं झोपाक गेलं तेव्हा लिहित होतं, तेव्हा तुका जाग नाही होती. नाही खोटा नाही ते मी सांगलंय ना, तो आवाज ऐकून येतले म्हणून ते इल्याची जाग करतात ते माका. मी सांगलंय ना, तुझा भजन चालू होता ना तेव्हा जाऊन झोपले ते, आणि आता ते इले होते बघ, आता ऐकायचे नाही ते, आता गरगरतले कसे ते बघित राहू. हा, या ठिकाणी कैलासवासी मधुकर विष्णू परब यांच्या स्मरणार्थ सन्माननीय अनिरुद्ध क्लासेस यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेले स्वीकारतोय आणि कैलासवासी मधुकर विष्णू परब यांच्या पुण्याने पवित्र आत्म्यास चिरशांती लाभू दे अशी भगवंताच्या चरणाशी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ह्या काय माहिती हा, तो मी जेव्हा वाळूवर तकडे गेलोय ना, तेव्हा त्या फॉरेनरला बघून समोरसून ती फॉरेनर येत होती चलत नाही, ह्यो इकडून जात होतो. आणि बघल्याच्या नंतर त्या फॉरेनरला ह्याका गाणं आठवला. काय आठवला? सूर तुझे गीत माझे जीवन गाणे गाशील का? काय त्या फॉरेनरला बघून म्हणता, सूर तुझे गीत माझे जीवन गाणे गाशील का? त्या फॉरेनर थोडा थोडा मराठी मालवणी शिकलेला. त्यांनी काय केलं, पायातला चप्पल काढल्याने म्हणत लागला, गाल तुझे हात माझे एकदा कानाखाली खाशील का? असा सांगल्याबरोबर ह्यो पाठी पळालो. तेव्हा तो शोधित होता आता. पण झोपलेला तेव्हा बघलेलं तू त्या फॉरेनर का झोपलेला वाळूवर, तर बघलं तू? बरं, तू त्या वाळूवर, मी तकडे गेलोय झोपाक, तेव्हा तू काय करू गेलं त्या वाळूवर, माका सांग. काय करू गेलंस ना माका सांग. माका थंय बघलंस ना ते तू गेलेला, मग तू काय करी होतस त्या वाळूवर, ता माका सांग. युट्यूबमध्ये बघलं. अरे किती बनेल हो. हा, त्या दिवशी आम्ही ट्रेनमधून दोघ जण येत होतो, येत होतो तर काय विषय झालो, ट्रेनमधून येता येता काय झालं, आम्ही खाली बसला होतो दोघ जण, चंदू बुवा आणि मी, आणि आमच्यामध्ये एक सद्गृहस्थ म्हणजे म्हातारे वयस्कर 80 वर्षाचे आजोबा बसलेले, आणि वरच्या बाकावर नवा कोरा लग्न झालेला एक जोडप्या बसला होता, म्हणजे नुकताच लग्न झालेला. आता ह्यो म्हणा तुका कसा माहिती, तर मी बघलंय त्याची डवली सुद्धा उलटी झालेली नाही, म्हणजे अशी उलटी केलेली नाही, लक्ष म्हणजे एवढं बारीक लक्ष असतं माझं, म्हणजे डवली सुद्धा तिची परातलेली नाही, एवढा कोरा जोडा बसलेला. तर काय झालं, त्या पोरीन आणल्यान होते जलेबी, त्या पोरीन आणल्यान जलेबी आणि त्याच्या नवऱ्यान आणल्यान होते गुलाबजाम. दोघांचा अगदी रत्नागिरी जायपर्यंत भांडण. ता पोरग्या काय म्हणता, जानू. आता बघा नावा घेऊची पद्धत इलेली आहे नवऱ्यांका, पिलू जानू अशी म्हणतात ना. तर त्या पोरग्या काय म्हणता, जानू मी आहे ना जलेबी आणली आहे, स्वतः गाळून आणलेली आहे, पहिली जलेबी खाल्ली पाहिजे. हा, पोरगो म्हणता, पिलू पहिले आहे ना गुलाबजाम खाल्लं पाहिजे. दोघांचा ह्या भांडण, आम्ही आपले खाली बसलाव, पण ते मधी आजोबा अगदी मुरलेलो माणूस, लोणचा कसा मुरलेला, आजोबांनी बगल्याने बगल्याने वर त्या पोरग्याकडे बघून म्हणतात, गो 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 गुन्हे गो ऐकू ना, गो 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 गुन्हे ऐकू ना, गुलाबजाम पहिलो खा नाही तर जलेबी पहिली खा, पण पाक बट खाली सांडूक देऊ नको. हा ह्यो होतो ना खाली, हा? कधी पाक पडता तो खाली हे बघू. हं?
ते बघ कसे खार वाटतात आता बघ, मगाशी बघ कसे ते त्यांच्या चेहऱ्यावर लाली बघ आता कशी आती. हा? अरे बुवा आता ते बघ त्यांचं काय माहिती आहे, ते कशाक म्हणतं आता काय माहिती आहे, काय आता पोरग्यांची काय काय जणांची लग्न होत नाही. म्हणजे असे पोरगे उतावळे झाले, काय करणार, घराकडे तरी झोपान काय करणार, काय करणार, झाला भजनाक झाला. हा तेच गो गेलो म्हणून गंगलो गेलो. हा? पण काय विषय हा खरोखर आता मी म्हणतोय म्हणून असा नाही, आता पोरींची संख्या कमी झालेली आहे आपली, तरी तुम्ही काही एक टेन्शन घेऊ नको. निर्वशी ग्रुपमध्ये नाव नोंदणी करूची काही एक गरज नाही. परमेश्वरान जेका चोच दिल्या ना त्याका दाणे सुद्धा दिलेले आहेत. पण तुम्ही अशा अविर्भावात राहा नको की माका स्कॉर्पिओच होई, माका थार गाडीच होई, माका इनोवा गाडीच होई, अशा अविर्भावात कोणी राहा नको. जर थार गाडी इनोवा गाडीच्या मागे जर राहला तर टमटम सुद्धा निघान जातली, लक्षात ठेवा. हा <laughs> टमटम सुद्धा जातली. म्हणून मी काय सांगतोय, थार नको, इनोवा नको, ओमनी गावांदे, नॅनो गावांदे पेट्रोल घालून चालू सुरुवात करा, काही एक टेन्शन घेऊ नको. हा अरे बुवा आता सरकारने वेगवेगळे नियम काढले ना बघ, आधार कार्ड पॅन कार्डला लिंक झाला, आधार कार्ड पॅन कार्डला लिंक झाला, ड्रायव्हिंग लायसनला आधार कार्ड लिंक झाला. फक्त आता सरकार एकच करूचा बाकी ठेवलेला, ज्याची ज्याची लपडी होत त्याची आधार कार्डला लिंक करूचा बाकी ठेवलेला. तेवढा झाला की सरकार मोकळं जातो. हा होय ना? मग त्यांका मंगलाष्टका होय तर याक म्हटला की म्हणजे कसा निदान तेवढा तरी सुख समाधान. बाबा झाला रे माझा एकदा मांडवा घालून.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ध्याताचया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगल शुभ मंगल शुभ मंगल शुभ मंगल. हे मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, बोला शुभ मंगल सावधान सावधान सावधान. मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान.
मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी,
बोला शुभ मंगल सावधान सावधान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान.
झाल्यासारख्या वाटला की नाही लगीन? ह्यासाठी जोईल बुवा फेमस हा. इला ना लक्षात? कसा बुवा, बाकी टेन्शन नाही तुमचा, अतिशय सुंदर. पण माका वाटला की आज एवढ्या वर्षां बारी परत माझ्या वांगडा खदलवून घालतलास. हा हा, कोणी अयर किती दिलाय मग यार?
सन्माननीय संतोष परब यांच्याकडून नव दाम्पत्यासाठी अयर म्हणून 50-50 असे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बुवा आता काय माहिती आहे, 40-45 वर्षात जरी पोरग्याची झाली तरी लग्नात जुळत नाही. आज परिस्थिती वेगळी झालेली आहे, कारण पहिली एकेका डझन डझन पोरगी होती. आता शाळा ओस पडत चाललेली होत, 4 पोरगे शाळेत होत आणि 6 मास्तर शिकू होत. हो बुवा, गावची परिस्थिती वेगळी आहे. पहिल्यांदा एक एक डझन पोरगी होती नाही काय? त्याच्यानंतर काय झाला, खय नाही खय 40चे बल्ब लागले, लोकांनी भास खाल्यानी, हम दो हमारे अर्धा डझन, अर्धा डझन कमी करून टाकल्यानी. त्याच्यानंतर खय नाही खय ट्यूबलाईट इलो, लोकांनी परत भास खाल्यानी, हम दो हमारे पाव डझन. परत खय तरी परत असे मोठे दिवे लागाक लागले, लोकांनी परत भास खाल्यानी, हम दो हमारे दो. त्याच्यानंतर हम दो हमारे एक. आणि लगीन एखाद्याचा झाला, लगीन झाला, 5 पातावन झाला आणि एखाद्या खोलीत घातलंच की नवदाम्पत्य काय लग्नाच्या उज्या गोष्टी करूक लागतं. काय बायको म्हणतली, पिलू एवढ्यात मुलांकडे बघू नको, हा चांगला नोकरी धंद्याला आपण लागूया आणि व्यवस्थित मग सेटल झाल्याच्या नंतर व्यवस्थित नंतर मुलांकडे बघूया, असा बातल्यानी की प्लॅनिंग करीत राहतात. मग हे 5-10 वर्षा लोटली रे लोटली की हम दो हमारा तळपाट, काय नाही. म्हणून येणार येळ शिगम्यार खेळ. बरा समजा 40-45 वर्षात एखाद्या चांगली फटाकडेसारखी बायको गावात आहे, ठेवले. ह्या पैशाचा उगीच करतास तुम्ही, ऐकलं? फक्त सांगा हा बघा म्हणतोय. अरे बापरे, ह्या काय लिहिल्यानी? कौशल विशाल राणे आणि वेदांश प्रणय जाधव यांच्याकडून हे माझ्यासाठी 101 रुपये. इंग्लिश एवढा माझा काय ना, पण भारी तुम्ही हा. माका वाटतं तकडे हेका गेलेलो असल्यामुळे खय वाळूवर फिरवा गेले त्या त्या फॉरेनरनेच माका शिकवल्या, म्हणून थोडा थोडा तोडक्या मोडक्या वाचतोय हा. 100 रुपयाचं पारितोषिक स्वीकारतोय, धन्यवाद. समजा 40-45 वर्षात एखाद्या चांगली बायको गावाने, फटाकडी अगदी दीपिका पादुकोणला लाजवेल अशी बायको गावाने, सकला आणि नकला सकाळी नळार पाणी भरून जातला, बोलणार म्हणजे बोलणार. सकला काय म्हणतला, काय गे बाय गुलामा 40-45 वर्षात लगीन केला पण बायको कसली गाव द्या, नुसती फटाकडी, बायको कसली गाव द्या फटाकडी. एवढ्याच बाजूचा गुंगी असला तर म्हणतला, काय तुका एवढा माहिती आहे, एवढे वर्षा लगीन करू जाना काढला तर पोरग्या दिसाक चांगला असलं म्हणून काय झाला, लपडेवाला असतं आता खातल्या लपडा थंय म्हणजे ते तो संसार चालणार होता वाट लावून टाकल्या हा? म्हणजे लपडेवाला म्हणान मोकळा केल्या बुवा तुम्ही आम्ही सुटला हो त्याच्यातून. हा होता ना बरोबर? अरे ह्यासाठी जोईल बुवा फेमस हा. हा मगाशी काय सांगलंस, काय शेजारणीचा काय सांगलं? अरे बुवा अडल्या नडल्या वेळी शेजारीनच कामाक येता. अरे आता तुका आता समजा बायको मायराक गेली असली तर शेजारीनच हाणून देतली ना, काय आपल्या काय कावली कुठली भाजी होई ती शेजारीनच देतली ना. मग आपल्या शेजारणीचं सुद्धा लळो लागो होयो उगाच काय. बरं आता मी सांगतोय, मी आता जा औषध सांगतलंय ना, आता फक्त पुरुष वर्गासाठी या, डायबिटीस वरती ना ब्लड प्रेशरवरती, ब्लड प्रेशरवरती फक्त पुरुष वर्गासाठी औषध हा. जर एखाद्याचा ब्लड प्रेशर जर हाय असा, समजा या पुरुष वर्गासाठी जा, लेडीज वर्गासाठी नाही, एखाद्याचा ब्लड प्रेशर हाय असा तर शेजारनीशी 10 मिनिटं बोला आणि डॉक्टरकडे जाऊन तुम्ही चेक करा, तुमचं ब्लड प्रेशर लेवलमध्ये येतो. हा तुका नाही ना असला तर उद्या औषध करून बघ. एखाद्याचं ब्लड प्रेशर हाय असा तर त्यांनी शेजारनीशी 15 मिनिटं बोलायचा, ब्लड प्रेशर लेवलमध्ये येतो. आणि एखाद्याचं ब्लड प्रेशर समजा एकदम लो असा, एकदम लो असा, बायकोपाशी फक्त 10 मिनिटं बोलायचा आणि जाऊन तुम्ही ब्लड प्रेशर चेक करायचो, लेवलमध्ये येतो.
डॉक्टर जोईल हा, फक्त जोईल बुवा, ह्याच्यावरती दुसरो डॉक्टर जन्मात येऊ नाही. हा डॉक्टर घरात गेले. अरे जोईल घराणे डॉक्टरच हा बाबा. या ठिकाणी कुमार प्रतीक प्रल्हाद कारंडे व सुजित सिंग लवकरात लवकर लग्न होऊ दे यासाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक. देवा परमेश्वरा तुझ्याकडे साकडा घालतोय, त्यांनी ही जी काय आपली भावना ह्या पवित्र जागेवरती व्यक्त केली आहे, परमेश्वराने येत्या वर्षभरात त्याच्या दोनाचे चार करून दे आणि पुढच्या वर्षभरात चाराचे सहा करून दे अशी प्रार्थना भगवंताच्या चरणाशी करतो. जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद त्यांच्यासाठी करूया. वा, बाकी टेन्शन नाही बुवा, मस्त, अतिशय सुंदर. फक्त जा का ह्या ना ता फक्त बोलताना आपण असा बोलायचा ना की बुवा कसा, विष आणि शब्द, विष आणि शब्द हे असे शब्द आहेत एकत्र राहतात बुवा. पण विष जर एखाद्याच्या शरीरामध्ये गेला ना, दोन थेंब गेले बस आयुष्याचं नाश होता. पण एखादे जर वाकडे शब्द जर एखाद्याच्या शरीरामध्ये गेले ना, कानात जर गेले तर आपले आयुष्य उद्ध्वस्त होऊ बुवा वेळ लागत नाही, नाही का? म्हणून बुवा आपण बोलताना चांगला बोलायचा, कारण आपल्या हजार चांगल्या शब्दांचा अंत, आपल्या हजार चांगल्या शब्दांचा अंत बुवा, हजार चांगल्या शब्दांचा अंत बुवा एक चुकीचा शब्द करू शकतो, नाही काय? हे आपण परिस्थिती आपण कुठेही जातो त्यावेळी बघतो भाऊ. म्हणून बुवा रिकाम्या वेळेत दुसऱ्याचं धुणं धुण्यापेक्षा, रिकाम्या वेळेत दुसऱ्याचं धुणं धुण्यापेक्षा स्वतःचा आयुष्याचं सोनं कसं होईल याचा प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे बुवा. आपल्या आयुष्याचा सोना कसा होईल ह्याच्याकडे लक्ष देऊ उपयोग. हा? बाकी त्या ह्याचा गजर काय म्हटलास का तो? काय गजर हा तो त्याच्यातला माका काय समजला का तुका समजला? तू समजा, तू समजा, तू नाही समजेगा. या ठिकाणी आज मला तबल्याची साथ संगत करतात ते सन्माननीय या सांताक्रूझची शानने माझे परममित्र सन्माननीय कुणाल पांचाळ यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करूया. बुवा.